भाळवणी येथे पुस्तकाच्या माध्यमातून गौरी गणपती उत्सव साजरा. पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील कुसुम श्रीकांत माळवदे यांनी आपल्या घरी गौरी गणपती सजावट करताना वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे याचा विचार करून समाज प्रबोधन म्हणून विविध अशा पुस्तकातून सजावट करून पुस्तके वाचण्यासाठी शुभसंदेश दिले आहेत. यामध्ये कथा, कादंबरी, कविता, विविध दिवाळी अंक, मासिक, व्यवसाय, राशी भविष्य, ललित लेखन अशी पुस्तके आकर्षक पद्धतीने सजावट केलेली होती. याविषयी अधिक माहिती प्रीती माळवदे यांनी दिली आहे.
मी प्रीती प्रशांत माळवदे. पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथे आम्ही गौरी गणपतीनिमित्त पुस्तकांचा देखावा केला आहे. आजकाल आपण बघतोय की आजची तरुण पिढी किंवा छोटी मुलं वगैरे ते सगळे मोबाईलमध्ये खूप जास्त बिझी असतात. त्यामुळं आमची अशी इच्छा आहे की माणसानं थोडं तरी पुस्तकांकडे वळावं. त्यामुळं हे आम्ही सगळं पुस्तक वगैरे मांडले आहे की बघून त्यांना वाटलं तर पाहिजे की बाबा पुस्तक वाचायला हवं आहे वगैरे. तर तुमच्या सगळ्यांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.